संपूर्ण श्री शिव महापुराण KotirudraSamhita अध्याय तिसावा. नागेश्वर आणि नागेश्वरीची उत्पत्ती आणि महिमा. सूत म्हणाले, एके दिवशी सुप्रिय वैश्य कारागृहात शंकरांचे ध्यान करत होता. त्यावेळी शंकर प्रकटले आणि ते दृश्य दारुकाच्या एका रक्षकाने पाहिले. त्याने दारुकाला ही गोष्ट सांगितली. राजा त्या कारागृहात आला आणि त्याने सुप्रिय वैश्यास विचारले, तू कोणाचे ध्यान करत आहेस? खरे सांग, नाहीतर तुझा शिरच्छेद करेन. सुप्रिय वैश्य घाबरला, काही बोलता येईना. त्यावेळी राजाने त्याला मारण्याची आज्ञा सैनिकात दिली. सैनिक मारणार तोपर्यंत शिवजी प्रकट झाले. शिवजींनी दारुकाचा आणि सर्व राक्षसांचा वध केला. दारुकाच्या पत्नीने पार्वतीची प्रार्थना केली. पार्वती प्रकटली. दारुका म्हणाली, कृपा करून माझ्या वंशाचे रक्षण कर. पार्वतीने तथास्तु म्हटले. त्यानंतर तेथे शिवजी नागेश्वराच्या रूपाने आणि पार्वती नागेश्वरी रूपाने स्थिर झाली. शिवजींनी त्यावेळी सांगितले की मद्रसेनाच्या पोटी वीरसेनेचा जन्म होईल. त्याला पाशुपत अस्त्र दिले जाईल आणि त्याने तो राक्षस राणीचा वध करेल, सर्व राक्षसांना सदाचारी बनवेल. असं बोलून शंकरजी अंतर्धान पावले. पुढे वीरसेन चक्रवर्ती राजा झाला. अध्याय एकतीसावा. रामेश्वर ज्योतिर्लिंगाचा महिमा. सूत म्हणाले, ऋषींनो, तुम्हाला आता मी रामेश्वर ज्योतिर्लिंगाचे महत्त्व सांगणार आहे, तरी परमश्रद्धेने आणि एकाग्रतेने श्रवण करावे. त्रेतायुगामध्ये श्रीहरीने पृथ्वीवर श्रीरामांच्या रूपाने अवतार घेतला. प्रभू रामचंद्रांचा राज्याभिषेक होणार होता, परंतु कैकेयीमुळे त्यांना सीता लक्ष्मणासह वनवासात जावे लागले. रावण मायावी राक्षस होता. लक्ष्मणाने हे जाणून आपल्या आश्रमासमोर लक्ष्मण रेषा आखली होती आणि सीतेला त्या पलीकडे जाऊ नको असे सांगितले. रावणाने मायावी शरीर धारण करून सीतेला भिक्षा मागितली आणि त्याच वेळी सीतेने लक्ष्मण रेषा ओलांडली. मायावी राक्षसाने रावणाने तिला पळवून नेले. प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण सीतेचा शोध घेऊ लागले. ते किष्किंधेस आले. सुग्रीवाशी मैत्री करून वालीचा वध केला. सुग्रीव, हनुमान आणि महावीरांना घेऊन ते सीतेचा शोध घेऊ लागले. तिचा शोध घेण्यासाठी चारही दिशांना सैन्य पाठवले. हनुमंत दक्षिणेस आले आणि त्यांना सीतेचा शोध लागला.
ते परत प्रभू रामचंद्रांकडे आले आणि लंकेत रावणाने सीतेस कैद करून ठेवले आहे असे सांगितले. ते ऐकून प्रभू रामचंद्र सर्व वानरसेनेला घेऊन लंकेकडे निघाले. ते दक्षिणेच्या समुद्राच्या तीरावर आले. तेथे विश्रांती घेण्यासाठी थांबले. त्यावेळी त्यांना तहान लागली. त्यांनी वानरसेनेला पिण्यासाठी जल आणायला सांगितले. वानरसेनेने जल आणले. त्यावेळी शिवजींची आठवण झाली. तेव्हा त्यांनी तेथेच वाळूचे लिंग तयार केले आणि त्या शिवलिंगाची विधिवत पूजा केली. शिवजींना हात जोडून प्रार्थना केली आणि त्यांचे ध्यान केले. शिवजी पार्वतीसह तेथे प्रकट झाले आणि म्हणाले, श्रीराम, तुमचे सर्व भावे कल्याण हो. तुम्ही माझ्याकडून श्रेष्ठ वर मागून घ्या. शिव आणि पार्वतीचे स्वरूप पाहून तेथे असणाऱ्या सर्वांना अतिशय आश्चर्य वाटले. सर्वजण आनंदी झाले. वानरसेनेने शिवजींचा जय जयकार केला. शिवजींनी रामचंद्रांना रावणाशी युद्ध करण्याची आज्ञा केली. त्यामध्ये तुमचा जय होईल असा वर दिला. त्या वरदानाने प्रभू रामचंद्रांना अतिशय आनंद झाला. श्री रामचंद्रांनी हात जोडून शिवप्रभूंना सांगितले की आपण जगाच्या कल्याणासाठी येथे वास्तव्य करावे. रामचंद्रांच्या विनंतीला मान देऊन भगवान शंकर ज्योतिर्लिंगाच्या रूपामध्ये तेथेच राहिले. ते रामेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. श्रीराम मोठ्या सागराला उल्लंघून वानरसेनेसह लंकेला गेले. तेथे त्यांनी राक्षसांना आणि रावणालाही ठार केले. रामचंद्र सीतेला घेऊन परत आले. असा हा रामेश्वराचा महिमा अतिशय अद्भुत आहे. हे ज्योतिर्लिंग भक्तिमुक्तिदायक आहे. जो भक्त काशीहून आणलेले गंगाजल रामेश्वर येथील शिवजींना अर्पण करेल तर तो जीवनमुक्त होईल. अध्याय बत्तीसावा. सुधर्मा, सुदेहा आणि घुष्मा. सूत म्हणाले, ऋषीजन हो, मी तुम्हाला घुष्मेश ज्योतिर्लिंग कसे प्रकट झाले, याचा महिमा काय आहे ते सांगणार आहे. दक्षिणेत देवगिरी नावाचा एक उत्तुंग पर्वत आहे. त्याच्याजवळ भारद्वाज कुळात सुधर्मा नावाचा विद्वान भक्त राहत होता. तो त्रिकाल संध्या करत असे. तो वेदशास्त्रामध्ये पारंगत होता. तो मनोभावे शिवाची उपासना करत होता. सुदेहा ही त्याची पत्नी होती. ती पतिव्रता होती. त्यांच्या विवाहास अनेक वर्ष झाली, परंतु पुत्र संतानाची प्राप्ती नव्हती. सुधर्मा हा ज्ञानी असल्यामुळे त्याला त्याचे दुःख वाटत नव्हते, परंतु सुदेहाला मात्र आपल्याला मूलबाळ नाही याची सारखी खंत वाटत होती. सुधर्मा तिला समजावून सांगत होता, तू कोणत्याही प्रकारचे दुःख करू नको, पुत्र प्राप्तीसाठी काहीतरी उपाय करा, हे देखील पुन्हा पुन्हा सांगू नको.
एके दिवशी सुदेहा आपल्या सखीबरोबर बोलण्यासाठी शेजारच्या घरी गेली. बोलता बोलता एका विषयावर मतभेद झाले. त्यावेळी शेजारीण म्हणाली, हे सुदेहा, तू निपुत्रिक आहेस तर मग हा अभिमान कशाला करतेस? मी पुत्रवती आहे. माझ्या धनाचा उपयोग पुत्र करेन, पण तुझ्या धनाचा उपयोग कोण करेल? तुझे हे धन शेवटी राजाकडे जमा होईल आणि तुझ्या धनाचा आणि मानाचा धिक्कार असो. शेजारणीची निंदा ऐकून सुदेहा रडत रडत घरी आली. तिने सर्व हकीकत सुधर्माला सांगितली. सुधर्मा म्हणाला, तू लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. त्यांच्या बोलण्याला आपण थोपवू शकतो काय? सुदेहा म्हणाली, मी किती बोलणे ऐकायची? आपल्याला आता पुत्र झाला पाहिजे, नाहीतर मी प्राणत्याग करेन. सुधर्मा आपल्या पत्नीचे दुःख जाणले. आता काय करावे हेच त्याला समजेना. त्याने शिवजींचे स्मरण केले. त्याने पत्नीलाही शिवजींचे स्मरण करायला सांगितले. एके दिवशी सुदेहाने आपल्या धाकट्या बहिणीला बोलावून घेतले. तिला हा सर्व वृत्तांत सांगितला आणि सुधर्माशी विवाह करण्यास तयार केले. ती आपल्या पतीला म्हणाली, आता तुम्ही माझ्या धाकट्या बहिणीशी विवाह करा. ती घुष्मा तुमच्याशी विवाह करण्यास तयार आहे. ते ऐकून सुधर्माला धक्का बसला. तो म्हणाला, सुदेहा, तू हे काय बोलत आहेस? मी घुष्मेशी विवाह केला तर आणि तिला पुत्र झाला तर तू तिचा मत्सर करशील. त्यावेळी सुधर्मा म्हणाली, माझी बहीण आपल्या हितासाठी तुमच्याशी विवाह करणार आहे. मला तिचा मत्सर कसा वाटेल? आपल्याला पुत्र व्हावा अशी मला तळमळ आहे. सुदेहाच्या आग्रहामुळे सुधर्माने घुष्मेशी विवाह केला. सुदेहाच्या सांगण्यावरून घुष्मा रोज एक पार्थिवलिंग तयार करून त्याची षोडशोपचारे पूजा करू लागली आणि तिच्या सेवेमध्ये खंड नव्हता. घुष्मेच्या हातातून अनेक शिवलिंग तयार झाली. त्या पुण्य प्रभावाने तिला एक सुंदर, सदाचारी, भाग्यवान असा पुत्र झाला. सुदेहाच्या मनात घुष्मेबद्दल द्वेष निर्माण झाला. अध्याय तेविसावा तेहतीसावा घुष्मेश्वर ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती आणि महिमा. सूत म्हणाले, ऋषींनो, घृष्मेशला सुंदर पुत्र झाल्यामुळे ती आनंदी झाली होती. लोक तिची आणि तिच्या बाळाची प्रशंसा करत असे. आता ही प्रशंसा सुदेहाला सहन होईना. हळूहळू ते बाळ हसत खेळत मोठे झाले. त्याला उपवर मुलींची स्थळे आली. सुधर्माने एका योगकन्येशी त्याचा विधीपूर्वक विवाह केला. सुधर्माला आणि घृष्मेला अतिशय आनंद झाला, परंतु सुदेहा मात्र दुःखी होती. तिने विचार केला, आता आपल्याला सतत दुःख होणार तर त्याचे काय करावे? घृष्मेचा पुत्र सुदेहाला आई मानत होता आणि सून सासू म्हणून तिचा मान सन्मान करत होती. तरी पण तिचे दुःख संपत नव्हते. तिने मनामध्ये विचार केला, आपल्याला सतत दुःख होण्यापेक्षा या मुलाला मारून टाकलेले बरे, त्याशिवाय आता दुसरा पर्याय नाही. एके दिवशी सुदेहाचा क्रोध अनावर झाला. तिने हातामध्ये धारदार सुरा घेतला आणि चोर पावलांनी घृष्मेच्या पुत्र आणि सून जेथे झोपले होते तिथे आली. तिने त्या पुत्रावर सूर्याचा वार करून त्याला ठार मारले आणि त्याचे सर्व तुकडे शेजारच्या सरोवरामध्ये नेऊन टाकले. सकाळ झाली. घृष्मेच्या सुनेला जाग आली. पाहते तर शेजारी पती दिसत नव्हता. त्याची शय्या रक्ताने माखली होती. घरात सर्वत्र दुःखाचे वातावरण निर्माण झाले. परंतु घृष्मा थोडी देखील विचलित झाली नाही. तिने आक्रोश करणाऱ्या सुनेला धीर दिला. भगवान शंकरांसारखे जगतपिता आपल्या पाठीशी असताना आपण घाबरण्याचे काही कारण नाही. तिने नित्याचे शिवाची पूजार्चा सुरू केली. घृष्मा स्वतःशी म्हणाली, हे शिव प्रभू साऱ्या विश्वाचे चालक आहेत, भक्तांवर कृपेचा वर्षाव करणारे आहेत. तो पुत्र त्यांनीच दिलेला आहे, तेच आता त्याचे रक्षण करतील. अशा प्रकारे अत्यंत धैर्याने तिने स्वतःला सावरले. एकदा ती पार्थिव लिंगाचे विसर्जन करण्यासाठी सरोवराजवळ गेली. तिने सरोवरामध्ये पार्थिव लिंगाचे विसर्जन केले आणि परत येताच तोच सरोवराच्या काठावर दिसला. शिव आराधनेमुळे मी जिवंत झालो असे तो म्हणाला. शिवजींनी आपल्यावर कृपा केली आहे. घृष्मा शिवजींवर पूर्ण विश्वास ठेवून जीवन जगत होती. सातत्याने तिची पूजा अर्चा चालू होती. तिची प्रगाढ भक्ती पाहून भगवान शंकर प्रकट झाले आणि घृष्मेला म्हणाले, तुला हवा तो वर मागून घे. घृष्मा म्हणाली, सुदेहा, हा ह्या माझ्या बहिणींच्या हातून चूक झाली असली तरी तिला क्षमा करा आणि सर्वांच्या कल्याणासाठी तुझे वास्तव्य येथेच असावे अशी माझी नम्र प्रार्थना. येथील सरोवरात शिवलिंगाचे स्थान आहे म्हणून त्याला शिवालय म्हणतात. शिवजी तेथेच वास्तव्य करून राहिले. हे लिंग घृष्मेश घृष्णेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. ही कथा जो परम श्रद्धेने श्रवण करतो त्याचे जीवन आनंदी होते. अध्याय चौतीसावा. शिवजींचे श्रीहरींना सुदर्शन चक्र अर्पण. ऋषी म्हणाले, सूतजी, आपण महान ज्ञानी आहात. आता तुम्ही आम्हाला हरीश्वर ज्योतिर्लिंगाचा महिमा सांगा. तसेच विष्णूंनी शिवाची आराधना करून सुदर्शन चक्र कसे प्राप्त केले ती कथा सांगा. सूत म्हणाले, ऋषींनो, पुरातन काळी दैत्यांचे प्राबल्य वाढले होते. ते सज्जनांना त्रास देऊ लागले. त्यामुळे धर्माचा लोप होऊ लागला. त्यामुळे देवांची श्री विष्णूंची भेट झाली. त्यांना मनोभावे नमस्कार करून म्हणाले, श्रीहरी, दैत्य पराक्रमाने उन्मत्त झाले आहे. आम्हाला आणि सर्व प्राणीमात्रांना त्रास देत आहे. आता आम्ही काय करावे? दैत्यांच्या त्रासापासून कशी सुटका करून घ्यावी याचे मार्गदर्शन करा. श्रीहरींनी त्यांना धीर दिला आणि ते म्हणाले, देवांनो, आपण कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. मी शिवजींची आराधना करून तुमचे कार्य करतो. हे आश्वासन ऐकून देव आपल्या स्वस्थानी गेले. त्यानंतर श्रीहरींनी कैलास पर्वतावर गेले. तेथे एक कुंड सोडले. त्यामध्ये अग्नी स्थापन केला. शिवजींच्या पार्थिव लिंगाची स्थापना केली. शिवजींच्या अनुष्ठानाला प्रारंभ केला. पार्थिव लिंगाची पूजा सरोवराच्या कमळांनी भरत होती. त्यांनी अत्यंत एकनिष्ठेने शिवजींची पूजा केली. शिवसहस्रनामाचा उच्चार करत प्रत्येक नावाबरोबर एक एक कमळ अर्पण करत असत. एके दिवशी श्रीहरींनी आपले नेत्रकमळ शिवजींना अर्पण केले. हे पाहून भगवान सदाशिव अतिशय संतुष्ट झाले. त्यांनी श्रीहरीला दर्शन दिले आणि म्हणाले, श्रीहरी, मी तुमच्यावर प्रसन्न आहे, तरी तुम्हाला हवा तो वर मागून घ्या. श्रीहरी हात जोडून म्हणाले, देवा, तुम्ही तर सर्वत्र आहात. आजच्या परिस्थितीत दैत्यांनी जगाला अतिशय त्रास देण्यास सुरुवात केली आहे. तरी दैत्यांचा निपात करता येईल असे मला एक अलौकिक शस्त्र द्या, ही माझी तुम्हाला प्रार्थना आहे. भगवान शंकरांनी श्रीहरींना अतिशय तेजोमय असे सुदर्शन चक्र दिले. ते प्राप्त झाल्याने श्रीहरींनी त्याच्या साह्याने सर्व शक्तिमान दैत्यांचा संहार केला. त्यामुळे सर्वत्र धर्माचे प्राबल्य वाढले. लोक सदाचारी बनले. एकमेकांना सहकार्य करू लागले. सर्वत्र आनंदी वातावरण निर्माण झाले. अधर्माचा नाश होऊन धर्माचे उत्थान झाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.